श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनामध्ये भरपूर कष्ट असतात, दुःख असतात, दारिद्र्य असतं. काय होतं ह्या कष्टांना, दुःखांना आणि ह्या जे काही अडचणी आपल्यासमोर येत असतात, ह्या अडचणींना आपण खूप कंटाळून जात असतो. कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. कितीही प्रयत्न करा, प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयशच मिळत असतं. कारण का, आपल्या घरामध्ये काही ह्या वाईट शक्ती असतात, वाईट याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. आपलं नशीब हे कुठेतरी आपली साथ देत नसतं, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नसते, आपल्या कष्टाचं चीज होत नसतं. तर त्यासाठीच आपल्या जीवनातील हे जे काही दुःख आहेत, दारिद्र्य आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत, त्या दूर करण्यासाठी आपल्याला अतिशय प्रभावी असे काही उपाय करायचे असतात. आता हा जो उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे तर हा शिवमहापुराणचे जे ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामधून हा उपाय तुमच्याबरोबर शेअर करत आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय जर आपण केला तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. मग ते आपला व्यापार असू द्या, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, एखादं छोटंसं दुकान असू द्या किंवा शेती असू द्या, कोणतंही काम तुम्ही हातामध्ये घ्या, त्यामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती करून देईल. त्याचबरोबर घरामध्ये जे आजारपण येतात बघा, आपण खूप पैसे कमवत असतो, महिन्याला आपल्या घरामध्ये लाख लाख रुपये पगार येतो, पण तो पगार महिना संपेपर्यंत आपल्याकडे राहतच नाही. म्हणजेच काय, माता लक्ष्मी आपल्या घरात टिकत नाही. तर ह्या उपायाने माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये टिकेल. थोडंफार कर्ज जर आपल्यावरती असेल तर त्या कर्जातून सुद्धा आपल्याला खूप लवकर सुटका मिळेल, सर्व दुःखातून आपल्याला खूप लवकर सुटका मिळेल. तर त्यासाठी अगदी आणि साधा आणि सोपा आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. वर्षभर आर्थिक भरभराट आपल्या घरात राहील, त्याचबरोबर कधीही आपल्या घरामध्ये धनसंपत्तीची कमतरता येणार नाही. आपल्या घरामध्ये हे जे काही नकारात्मक शक्ती असतात, शत्रुपीडा असतात, लोक आपल्या घरामध्ये येतात पण त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे आपल्याला माहीत असतं का, तर अजिबातच नाही. तर ही त्यांच्या मनातली भावना दूर करण्यासाठी आणि आपल्या जीवनातील जे हे काही त्रास आहेत तर ते दूर करण्यासाठीच आपल्याला अतिशय प्रभावी असे हे यशस्वी आणि प्रभावी उपाय करायचे असतात. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे मिळेल. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी युजफुल वाटला तरीही तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर आणि फॅमिलीबरोबर हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा, म्हणजे समोरच्या व्यक्तीची सुद्धा जर काही अडचणी असतील तर त्या दूर होतील. घरातलं कितीही पिढ्यांचं दारिद्र्य असू द्या, दुःख असू द्या, अडचणी असू द्या, कर्ज असू द्या, तर त्यातून आपल्याला सुटका मिळेल. तुम्हाला माहिती आहे हे कोणतं फळ आहे तर याला आपण धतुऱ्याचं फळ म्हणत असतो. धतुरा हा भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. भगवान शिवशंकर असे एक देवता आहेत ना, भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा ते खूप लवकर प्रसन्न होत असतात. तर आपल्याला आपल्या घरामध्ये धतुऱ्याचं फळ घेऊन यायचं आहे. आता हा उपाय प्रथम कधी करायचा तर कोणत्याही मंगळवारी, कोणत्याही महिन्यातील मंगळवारी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. कधी करायचा तर प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी 5 नंतर तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. सुतक पिरियड्स वगैरे असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. कोणत्याही मंगळवारी तुम्ही घरामध्ये हे जे धतुऱ्याचं फळ आहे तर ते घेऊन यायचं आहे. मंगळवारी घरामध्ये हे धतुऱ्याचं फळ आणल्यानंतर तुम्हाला अगोदर हे धतुऱ्याचं फळ पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. पाण्याने वगैरे स्वच्छ करायचं आहे. स्वच्छ केल्यानंतर हळद घ्यायची आहे. हळद घेतल्यानंतर त्या धतुऱ्याच्या फळाला तुम्हाला हळद लावायची आहे. हळद लावल्यानंतर तुम्हाला तांब्याभर पाणी आणि हे धतुऱ्याचं फळ घेऊन भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, मंदिरामध्ये ज्यावेळेस तुम्ही जाणार आहात आणि जे पाणी तुम्ही घेऊन जाणार आहात तर ते आपल्या घरातलंच पाणी असावं. काही काय करतात की मंदिरामध्ये जे पाणी असतं तर तेच यूज करता, असं करायचं नाही. भगवान शिवशंकरांना कधीही तुम्ही ज्यावेळेस पाणी अर्पण करत असता तर त्यांना आपल्या घरातलं पाणी आपण द्यायचं असतं. कारण का, एक प्रकारे आपल्या घराचा पत्ता आपण त्यांना सांगतोय, ह्या प्रकारची भावना एक प्रकारची असते. तर त्यामुळे नेहमी आपल्या घरातलं पाणी घेऊन जायचं आहे. आपल्या घरातलं पाणी आणि हे धतुऱ्याचं फळ घेऊन गेल्यानंतर तुम्हाला हे जे धतुऱ्याचं फळ आहे तर ते भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती तुम्ही हे फळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला त्या फळावरती जे तांब्याभर पाणी आपण घेऊन गेलेलं आहोत तर ते अर्पण करायचं आहे. प्रथम श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणायचं आणि त्यानंतर हे फळ अर्पण करायचं. परत तांब्याभर पाणी अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणायचं. तुमच्या मनातली कोणतीही जी इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला या फळावरती पाणी ओतत असताना सांगायची आहे आणि तुम्हाला हटकेश्वर महादेवांचं नाव घ्यायचं आहे. म्हणजे काय करायचं बघा, प्रथम तुम्ही हे जे फळ आहे तर हे ठेवलं, श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणायचं. त्यानंतर पाणी प्रथम ओतायला लागल्यानंतर हटकेश्वर महादेव म्हणायचं आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा व्यक्त करायची आणि श्री शिवाय नमस्तुभ्यं या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. जोपर्यंत तुमच्या तांब्यामध्ये पाणी आहे तोपर्यंत पाणी एकदम हळू ओतायचं, म्हणजे आपली जी इच्छा आहे तर ती एकदम हळू आणि व्यवस्थितपणे आपल्याला भगवान शिवशंकरांना सांगायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जो उपाय आहे तो करायचा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, धतुऱ्याचं फळ अर्पण करत असताना ज्या दिशेला तुम्ही बसलेले आहात त्या दिशेच्या विरुद्ध दिशेला धतुऱ्याला एक छोटीशी दांडी असते, तर ती दांडी आली पाहिजे. म्हणजे आता तुम्ही जर उत्तरेकडे बसले तर धतुऱ्याची जी दांडी आहे ती दक्षिणेकडे येईल, तुम्ही जर पूर्वेकडे बसले तर धतुऱ्याची दांडी पश्चिमेकडे येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे फळ अर्पण करायचं आहे.
आणि तुमच्या जीवनातील जे काही कष्ट, दुःख, दारिद्र्य आहे तर ते संपूर्ण दूर करा, माझ्या जीवनातील त्रास दूर करा, अशा पद्धतीची भावना ठेवून आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. आता धतुऱ्याच्या फळाला हळद लावल्यामुळे तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवा की त्याला काटे असतात, तर त्यामुळे अगदी व्यवस्थितपणे हळद तुम्हाला लावायची आहे, जेणेकरून हे काटे तुम्हाला लागणार नाही. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. कोणत्याही महिन्यातील मंगळवारी तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. मंगळवारी करणं शक्य नाहीये तर कोणत्याही महिन्यातील प्रदोषच्या दिवशी, प्रत्येक महिन्यामध्ये प्रदोष येतो, तर कोणत्याही महिन्यातली प्रदोषच्या दिवशी तुम्ही हा जो उपाय तो करून बघा. नक्की तुम्हाला तुमच्या जीवनातील जे काही त्रास आहे, दुःख आहेत, दारिद्र्य आहेत, अडचणी आहेत तर ते दूर होताना दिसून येतील. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे हा उपाय. शिवमहापुराण कथेमधील उपाय आहे, तो तुम्ही नक्की आवर्जून करा. नक्की तुम्हाला तुमच्या जीवनातील त्रास आणि संकट दूर होताना दिसून येतील. कर्ज, दुःख, अडचणी, दारिद्र्य, त्याचबरोबर वर्षभर आपल्या घरामध्ये धनसंपत्तीची कमतरता येणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे धतुऱ्यामध्ये आपल्या जीवनातील जे काही कष्ट असतात, म्हणजे बघा आपल्या जीवनातील जे काही काटे असतात ते दूर करत असतो धतुरा. तर त्यामुळे आपल्याला हा धतुरा भगवान शिवशंकरांना अर्पण करायचा आहे. तर नक्की हा जो उपाय तो करून बघा, तुम्हाला या उपायाचा खूप छान अनुभव येईल आणि खूप छान फायदा तुम्हाला या उपायाचा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.